उत्तर कर्नाटक गोवा किनाऱ्यावरील अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे वादळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे याच पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे जिल्ह्यात पावसाचा जोर कायम असून जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे जिल्ह्यात कोणतीही आपत्तिजन्य परिस्थिती उडवल्या जिल्हा प्रशासन अलर्ट असल्याचं जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी सांगितलं आहे अरबी समुद्रामध्ये जे काही वादळाचा सदृश तयार झाली आहे त्यामुळे सिंधुदुर्ग पूर्ण कोकणपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा अलर्ट दिलेला आहे त्याचप्रमाणे आम्ही तयार आहोत कारण आपल्याकडे जे यंत्रणा आमच्याकडे ज्या म्हणजे आमची मसूल यंत्रणा आहे किंवा आमच्या बीडीओ ऑफिसेस आहेत सगळे आणि आमची पत्ती निवारक यंत्र जे आमची यंत्रणा आहे सगळी सज्ज आता या परिस्थितीमध्ये काम करायला आम्ही सगळे सगळे सज्ज आहोतच परंतु लोकांनी घाबरून जाऊ नये आणि ज्या या आपन परिस्थितीमध्ये आपल्याला पुढे जायचं आहे त्यामुळे आपण जिथं आम्हाला आवश्यक तिथं आपण लोकांनी आम्हाला सहकार्य करावं आम्ही लोकांच्या बरोबर आहोत ही जाणीव आपल्याला सगळ्यांना द्यायची